पुढील विभाग आहे उद्योजकता युवा पुरस्कार. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय उद्योजकता युवा पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस minal walavalkar vartak यांना प्रदान करण्यात येणार आहे. तत्पूर्वी त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी एव्ही आपण पाहूयात.
minal walavalkar युवा उद्योजक पुरस्कार दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा या काळात नवजात अतिदक्षता विभागात मीनल यांनी काम केलं. परंतु त्यांचा कल नेहमी आहार, अन्न सुरक्षितता याकडे होता. त्यामुळे त्यांनी दोन हजार अठरा मध्ये आउटडोअर केटरिंग सुरू केली. महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ जास्त काळ टिकावेत यासाठी त्यांनी अभ्यास करून, आर एन डी करून विविध सॅम्पल्स डेव्हलप केले. मीनल यांनी दोन हजार वीस मध्येच फूड मॅन्युफॅक्चरिंग आणि पॅकेजिंग युनिट सुरू केलं. चितळे बंधू मिठाईवाले यांचं मार्गदर्शन आणि जनता सहकारी बँक यांचं आर्थिक सहाय्य त्यांना मिळालं. सध्या त्या व्हाईट लेबल उत्पादन क्षेत्रात काम करत आहेत. पुरणपोळी, खव्याची पोळी, गुळपोळी, सांज्याची पोळी, ड्रायफ्रुट्स, चिक्की, मिलेट्सची उत्पादनं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. चितळे बंधू मिठाईवाले यांना खाद्यपदार्थ पुरवण्याचं काम मीनल आणि सहकारी करत आहेत. मीनल यांच्या कंपनीत सत्तरहून अधिक महिला कामगार आहेत. रोजगार प्राप्तीमुळे महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होतीये. minal walavalkar यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
minal vartak यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया विचारमंचावर यावं.